आपण चिली चिकन नेहमीच बनवतो, पण आज आपण फिश चिली, मासलीची चिली कशी बनवायची ती पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. ही चिली बनविण्यासाठी इथे मी मासळी घेतलेली आहे. तर ह्या मासळीला काटा एकच मध्ये काटा असतो, बाकी इथे कुठेही काटा नसतो आणि ही लहान मुलांना खायला देखील खूप छान असते. आणि अशा प्रकारे स्किन असते, थोडी स्किन राहिलेली आहे ती आपण काढणार आहोत. आणि सगळं मांस असते ह्या मासळीला, हा फक्त मधला भाग आपण काढून टाकणार आहोत. आणि ह्याचे आपण आता पीसेस करून घेणार आहोत. तर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण त्याचे पीसेस करून घेऊया. तर प्रथम हा जो काटा आहे, एकच काटा असतो त्याला, तर त्याच्या बाजूला जे आहे ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर ही जी स्किन आहे, अशा प्रकारे स्किन असते, ही थोडी राहिलेली आहे, तर अशा प्रकारे ही स्किन काढून टाकायची आहे. अशी जाड स्किन आहे, कधी कधी पातळ देखील स्किन असते त्याला, तर ती काढून टाकायची आहे. तर ही आता मस्त स्वच्छ धुतलेली अशी ही मासळी आहे. तर आपण पीसेस करूया. तर इथे मी लांब पीसेस करणार आहे. तुम्ही ही पहा, ही पातळ अशी स्किन राहिलेली आहे त्याला, ती देखील आता काढून घ्यायची आहे. या मासळीची चिनी बनविण्यासाठी मी लांब पीसेस करणार आहे. तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा हे पीसेस करू शकता. तर ही सगळी अशी लांब पीसेस करून मासळी आपण कट करून घेऊया. आपल्या ह्या Vasai Kitchenच्या चॅनलवरती मी चिली चिकन कशी बनवायची अगदी परफेक्ट रेसिपी, तर ती अजून तुम्ही पाहिली नसेल तर मी ह्या व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही चेक करू शकता आणि ती चिली चिकनची रेसिपीसुद्धा तुम्ही पहा आणि घरी बनवा, तुम्हाला नक्की खूप आवडणार. तर अशा प्रकारे हा काटा देखील मी काढून घेणार आहे. तर ह्या मासळीचा आपण रस्सा देखील खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. फ्राय देखील करतात, नंतर रोस्टेड फिश म्हणजे केळीच्या पानात भाजून ते देखील आम्ही ह्या मासळीचा पुडा बनवतो. तर अशा प्रकारे हा काटा देखील मी कापून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्या मासळीमध्ये घालणार आहे. तर आता अशा प्रकारे सगळी मासळी आपली कापून झालेली आहे. तर ह्याची आता चिली बनविण्यासाठी आपण जे पुढचं साहित्य लागणार आहे ते पाहूया. त्यासाठी इथे मी ही सिमला मिरची घेतलेली आहे, एक मोठी सिमला मिरची घेतलेली आहे. त्यानंतर आल्याचा एवढा तुकडा घेतलेला आहे. 3-4 मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि एक कांदा लागणार आहे आपल्याला. तर हे सगळं आपण आता कट करून घेणार आहोत. तर प्रथम आपण ही सिमला मिरची कशी कट करायची हे पहा, मध्ये थोडंसं कट मारायचा, त्यानंतर आता देठ कसा काढायचा तो आपण पाहणार आहोत. हा पहा, अशा प्रकारे व्यवस्थित, म्हणजे ती जी आपली सिमला मिरची आहे ती बिलकुल वाया जात नाही आणि हे फेकून द्यायचं आहे. तर आता आपण हे पीसेस करून घेणार आहोत. तर तुम्ही असे लांब बारीक पीसेस करू शकता किंवा मी स्क्वेअरमध्ये पीसेस करणार आहे, कारण फिशचे मी लांब पीसेस केलेले आहेत, तर चिली मिरचीचे स्क्वेअरमध्ये पीसेस करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पीसेस करू शकता.
मी पांढरा कांदा घेतलेला आहे, तुम्ही लाल कांदा देखील वापरू शकता. ते हे मधलं ते कांद्याचं काढायचं आहे, त्यानंतर असे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर प्रथम मी वरचं बाहेरचं हे कचरं काढून कवर काढून घेणार आहे. त्यानंतर 4 पीसेस करायचे आहेत आणि त्यानंतर ह्या पाकळ्या अशा मोकळ्या करायच्या आहेत. अशा प्रकारे सगळं हा कांदा मोकळा करून घ्यायचे आहेत प्रत्येक पाकळ्या आणि आपण आता प्लेटमध्ये ठेवूया. आता इथे मी मिरची घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या वापरू शकता. 3-4 मिरच्या घेतल्या तर तुमची मुलं देखील व्यवस्थित ही चिली खाऊ शकणार, त्यांना तिखट लागणार नाही. तर तुम्ही घेऊ शकता. मोठ्या माणसासाठी फक्त करत असाल तर जास्त तुम्ही मिरच्या वापरू शकता. तर आता लसूण घेतलेला आहे, तर लसूण असा एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ती पेस्ट करायची नाही, असं चिरूनच घ्यायचं आहे, बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. लसूण अशा प्रकारे एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे आणि तो तेलावर जेव्हा आपण टाकतो तेव्हा त्याचा सुगंध खूप छान येतो. आता आपण आलं कापून घेणार आहोत. तर हे आलंसुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण त्याच्यावरची साल काढून घेऊया आणि आता थोडासा तुकडा मी आल्याचा ठेवून देते, तो आपण वाटण थोडंसं करून घेणार आहोत, त्याला लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम पातळ अशा चकत्या करायच्या आहेत. तुम्ही असं आलं बारीक असं लांब देखील ठेवू शकता, पण मी एकदम बारीक चिरून घेणार आहे, कारण मुलांना दाताखाली आल्यावर ते आवडत नाही, त्यासाठी एकदम बारीक बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. आलं देखील आपण एकदम बारीक चॉप केलेलं आहे. तर आता प्लेटमध्ये ठेवूया. थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि आलाचा तुकडा आपण ठेवलेला, त्याचा आपण वाटण करून ते आपण नंतर मासळीला लावून घेणार आहोत. तर इथे मी हे मासळी पुन्हा धुवून स्वच्छ त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे संपूर्ण, ते बाउलमध्ये घालूया. आणि इथे मी आलं लसूण हे वाटण घेतलेलं ते आपण नंतर लावून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. 1 टीस्पून भरून इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे रंग येण्यासाठी, आपण कलर वगैरे वापरणार नाहीत. आणि 1 टीस्पून सोया सॉस घेतलेला आहे. आणि हे आता वाटण घालायचं आहे, आलं लसूण आणि मिरची हे वाटण करून घेतलेलं आहे थोडंसं. आणि इथे एक अंड घेतलेलं आहे, तर थोडंसं अंड मी ह्यामध्ये घातलेलं आहे. मासळीची जेवढी क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही अंड वापरायचं आहे, मी थोडं अजून वापरणार आहे. आता मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे आपण कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे. सध्या मी 2 चमचे घेतलेला आहे आणि मिक्स करून बघूया.
मिक्स केलेलं आहे. आपल्याला अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, तर 1 चमचा अजून म्हणजे टोटल 3 चमचे मी सध्या कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण आता हातानेच मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण अंड जवळजवळ थोडंसंच राहिलेलं आहे, बाकी सगळं आपण अंड वापरलेलं आहे. तर आता इथे मी हा कढीपत्ता घेतलेला आहे, मासळीची चिली आहे म्हणून. मासळी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण मॅरिनेट वगैरे काही करून ठेवायची गरज नाही. तर लगेच आता फ्राय करायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि गॅस फास्ट आहे. आता या तेलामध्ये आपण थोडी थोडी मासली फ्राय करून घेणार आहेत. खूप जास्त मासली तेलामध्ये घालायची नाही, नाहीतर ती फिरवायला कठीण पडते आपल्याला. आणि गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपण ही आता फ्राय करून घेणार आहोत. तरी मासली लवकर शिजते, त्यामुळे लगेच ती फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही सगळी मासली आता फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, अंड अगदी थोडंसं राहिलेलं आहे. मासलीची क्वांटिटी जास्त असली तर तुम्हाला ते अख्खं अंड देखील लागू शकते. तर अशा प्रकारे मासली आपलं फ्राय करून झालेली आहे, आपण काढून घेऊया आणि दुसरी मासलीसुद्धा अशा प्रकारे आता फ्राय करून घेऊया. आमच्या वसईचे असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या मी रेसिपीज तुमच्यापर्यंत देते. तर ह्या रेसिपीचा सगळ्यांना फायदा व्हावा त्यासाठी तुमच्यापर्यंत ही रेसिपी आल्यानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या आमच्या व्हिडिओ वसई किचनचे व्हिडिओ शेअर करा. खूप पारंपरिक रेसिपीज मी नेहमी देण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता सगळी मासली फ्राय करून झालेली आहे. तर फ्राय सगळी काढल्यानंतर आपण हे जे तेल आहे ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि ह्याच कढईमध्ये आपण चिली बनवायला घेणार आहोत. तर ही चिली बनविण्यासाठी आपण प्रथम दुसरी तयारी करूया. तर एक इथे मी बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मी एक मोठा टेबलस्पून घेतलेला आहे. तुम्हाला नंतर गरज वाटल्यास दुसरी तुम्ही 1 चमचा वापरू शकता. प्रथम मी एकच चमचा घेतलेला आहे आणि थोडंसं साधं पाणी घालून ते मिक्स करून ठेवलेलं आहे. हे बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या एका बाउलमध्ये इथे मी सोया सॉस घेतलेला आहे. 1 टेबलस्पून सोया सॉस घ्यायचा आहे. मासली फ्राय करतेवेळी आपण 1 स्पून सोया सॉस घातलेला होता. आता 2 चमचे चिली सॉस घालायचा आहे. रेड चिली सॉस घातलेला आहे मी. तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असला तरी घालू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे 3 चमचे तुम्ही टोमॅटो केचप घाला. इथे मी एकच चमचा दाखवलेला आहे, पण त्यानंतर मी 2 चमचे वाढवलेला आहे. तर 3 टेबलस्पून टोमॅटो केचप घाला आणि 2 टेबलस्पून ही विनेगर घेतलेली आहे, व्हाईट विनेगर आहे. तर हे तुम्ही प्रमाण लक्षात ठेवा आणि सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. चला आता आपण गॅसवरती चिली करायला घेऊया. त्यासाठी हे बाउलमध्ये तेल काढलेलं त्यातलंच 1 चमचा फक्त तेल घ्यायचं आहे.
फास्ट गॅसवर आपण ही चिली बनवत आहोत. तर तेल चांगलं आता तापलेलं आहे, त्यामध्ये प्रथम आपण लसूण घालायचा आहे. लसूण चांगला मस्त खरपूस असा परतून घ्यायचा आहे. आलंसुद्धा घालायचं आहे. लसूण आणि आलं छान मस्त परतल्याने घरभर छान सुवास येतो आहे. तर त्यानंतर आता आपण मिरचीसुद्धा घालायची आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि व्यवस्थित मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण कढीपत्ता घातल्याने सुद्धा छान मस्त सुवास येतो आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं ह्यांचं रंग बदलेपर्यंत मस्त खमंग असं सुवास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि छान मस्त रंग बदललेला आहे. आता आपण हा कांद्याचे जे आपण फोडी केलेले आहेत ते आणि सिमला मिरची हे घालूया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण तुम्हाला जास्त असं रंग आलाय, करपायला लागलाय असं वाटलं तर गॅस कमी करायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिरची वगैरे टाकल्यावरती गॅस फास्ट ठेवायची आहे. आणि हे सगळं आपण जे सॉस वगैरे सगळे घेतलेले ते आता ह्या वेळेला घालायचे आहेत. चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं. खूप जास्तही शिजवायचं नाही मिरची, सिमला मिरची आणि कांदा वगैरे. त्यानंतर हे आपण कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी केलेलं ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण ते खाली कॉर्नफ्लॉवर खाली बसून राहते, त्यासाठी छान मिक्स करून त्यानंतर हे घालायचं आहे. तुम्हाला कॉर्नफ्लॉवरचा पेस्ट कमी वाटली तर एक चमचा अजून तुम्ही वाढवू शकता. जर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही 3 चमचेसुद्धा कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. त्यानंतर आपण ही मासली आता फ्राय केलेली मासली घालायची आहे आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस कमी करायची आहे. आता ज्या मासलीला काटे नसतात त्या मासलीची तुम्ही चिली बनवू शकता. छान मस्त असं मिक्स केलेलं आहे. आता मी इथे मिरची 3 टाकलेल्या, तर इथे मी थोडीशी ब्लॅक म्हणजे काळा मिरीची पावडर ही घातलेली आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तरी देखील तुम्ही ब्लॅक पेपर आणि मिरची त्या प्रमाणात घाला, मुलं आरामात खातात. आणि गॅस बंद करायची आहे. आपली मस्त अशी चिली तयार झालेली आहे. आपण ही प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. मला ह्या चिलीमध्ये ग्रेव्ही हवी असल्यास तुम्ही थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट जास्त करायची आहे, तर तुम्हाला ती मस्त ग्रेव्ही अशी मिळेल. तर आपली ही फिशची चिली, पोंगेरा मासलीची चिली तयार झालेली आहे. तर टेस्ट करून पाहते आता मी. खूप छान मस्त अशी ही चिली झालेली आहे. भात, भाकरी, चपाती कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. आणि विशेषतः भाताबरोबर मी मागे एका कालवणची रेसिपी दाखवलेली आहे, किंवा हे वरण भात आणि चिली, चिकन चिली किंवा फिश चिली कोणतीही खूप टेस्टी लागते, अप्रतिम. सणासुदीचे दिवस येत आहेत, तर आमच्या ह्या चॅनलवरती करंजा, बेसन लाडू असे बरेच पदार्थ दाखवलेले आहेत, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.